मिक्स येते तशी नाही का येत कधी?
ती नाही आता मिशी आहेत.
लोक असले मागतात, त्या लोक मिस मागतात मला.
नाही, मिक्स लागते ना.
ते रसा होतो ना बटाट्यात.
मिशी मस्त होते मिशी.
मिक्स चांगली लागते.
मिस चांगली लागते आंबार करते हा ही लागतं.
ही तरतरीत लागणार मच्छी.
तुझी ही पिशवी तुझी आहे.
हो घे.
पिशव्यान पिशव्यान तुला आता मुंबईला जायचं आहे ना, मग ती घेऊन जाल दीपाली. आता इथं थोडा आहे त्यांना
नव आली ना.
उक्षीवर जातात ती लग्नाला.
कधी आहे उशीवर लग्न?
हो, तिच्या आकोटच्या
कधी आहे बोलू?
आज झालं आहे वाटतं तिथं, आज झालंच आहे उक्षीवर.
आता आलेली होते मग चांगलं.
अहो इकडनं हो, पाय ठेवत.
कोंबडीन खाल्ला ना बघा.
हा यायला.
आज बाबू त्याचे
त्याच्याशी
हो बाय, कधी कधी आलीस बरेच ना पोर बरं ना. आपल्याला अर्धा किलो बसून
अहो, पळ पळ, पाऊस आला, पाणी आला, पळ भावकी पळ.
पैसे टाकून
अहो वरती कुठं आया केलेला आहे ते कोणी नल नाही तिथं केलेला आहे या लग्नाच्या लताच्या लग्नाच्या टायमात तिथं नलच बंद करून टाकायला.
गावकीचा. 100 रुपयाचा कसे किती मावसे?
मग चांगला करताना करायचं
हं?
100 रुपये पाव किलो ना?
हा की काय वा काय वाईट पाणी जात आहे.
नाही, पाव किलो 50ची मागणं. तुम्ही होता ह्याचा
सगळी
निंबर आहे पाण्याचं
होता.
परत ते टाकशील, मोठं टाकशील
अरे इथं पाणी आलं पाणी.
तरी किती वेळ?
ही पाव किलो 100 रुपयाची झाली.
इथे का पार्वती ताई पण आले सुकाट घेऊन इका दिघ्यांच्या आहे. याचं माहेर आमच्या गावांचा वांजलोस मध्येच आले ती पण. काय बाय बेसास ना?
सुकटलं तुझे ते 1 किलो घेतले. जास्त आहे, जास्त आहे. मना मी टाकले पाव किलो ना.
काय बेसास ना बोलू बाई?
हो, दोघे सर्व.
लागलंच नाही वाटतं.
नाही तर तो तो लागलो नाही मी. हा, आता तू सुट्टा नाक कुठे घेऊन ये. मी काल मसल्यास गेला असता म्हणून सात सगळं आमचं चालू.
ना.
पण टाइम पण झाला, तर जिल्हाच टाइम झाला.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सकाळचं बहुतेक 9 वाजावला आल्यात. सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज आपण आहो कोकणांच्या एका सुंदर गावात, तला तालुक्यांचं गाव वांजलोशी. तर वांजलोशी गावात येऊन आपण मस्त व्हिडिओला सुरुवात केली. पाठीमागशी रोडवरशी गाड्या पण भरपूर धावतात. तिकडे साई मोरबाला जावायला रस्ता आहे, साई मोरबा किंवा मानगाव इथनं जवळ आहे. तला, साई, मानगाव, मसला असं मंदाच आहो आपण. या चार शहरांची नावं सांगली ना, त्या चार शहरांच्या आपण मंदाच आहोत आता, म्हणजे वांजलोशी गावात आहेत ना. ते का किती मस्त वाटते वांजलोशी गाव. थोडंसं शेतात आले फिरत फिरत, निसर्ग रम्य वातावरण एन्जॉय करत. तुम्ही पण देखा, हे इकडशी रोड आहे. इथे का गाडी धावतात. हे नेहमीच आता बटरवालं गेलं, बटर आणि मस्का पाव या कशी घेतलेलं आपण. तर आजची व्हिडिओ आहे ना आपली नेहमीसारखी रेग्युलरसारखी वेगवेगळं गाव आपलं कोकणांचं फिरणार आहोत. मस्तपैकी सूर्यदेव सकाळचं एकदम नॉर्मल ऊब सोडलं आहे, थंडी घालवावला. आता सध्या थंडी कमी झाली आहे, थंडी कमी कमी होत चालली आहे. आता कडक निंबार परत जाईल दुपारचा. आणि बऱ्याच दिवसांच्या गॅपनंतर आज इकावला आला आणि आता नंतर परत मोठं गॅप पडणार आहे आपल्या म्हावऱ्या इकावच्या व्हिडिओमध्ये, कारण मी आता परत कधीतरी बाहेर जाणार आहे. पाठीमागं गेलेलं ना पाठच्या टायमाला तसंच कधीतरी जाणार आहे. सो म्हावरा इकावची व्हिडिओ आता थोडीशी लेट येईल, काही दिवसानंतर येईल. आज फिरूया आपण कोकणाचं सुंदर सुंदर गाव. I hope तुम्हाला आवडतील. आता सध्यात ना बँजूचं सुपारी आपल्या चालू आहेत, बँजूचा सीझन चालू आहे आपल्या कोकणात. सो त्यानिमित्ताने आपण वेगवेगळ्या गावात आपण वेगवेगळ्या लोकेशनवरती फिरत असतो. हे देखा किती मस्त कौलारू घरात वांजलोशी गावची गावकऱ्यांची मस्त पंगत. हे देखा बटरवाला आलो, बटरवाला आला, बटरवाला. <laughs> आता आहे ना भाकरी खाऊन घेते मी. आईने सुकाट देखा कशी बांधले पिशव्यात, मस्त ना. देते का मस्तपैकी सुकाट आणि भाकरी आहे खावाला. आणि समोर जबरदस्त असा लोकेशन. आई पण आली विकून. तर माझी भाकरी खाऊन झालंय. या आईसाठी पण भाकरी ठेवलंय आणि या मावशीने पाणी दिलं आणून. हे गाववाल्यांचं स्वभाव, पाणी नाही होता पिवायला तर पाणी दिलं आणून. आणि आई आता तर चाय पिवायला गेलं. तर आता वांजलोशी गावच्या आदिवासी वाडीवर आल्या.
कुणीच नाही घेतली.
अजिबात नाही.
तर आता चालल्या पुढच्या गावात. आता कोणीच नाही घेतली. आता आहे ना काकलच्या गौलवाडीत आल्या आणि अजिबात कोणूच नाही दिसत. आता फक्त एक मावशी दिसली, त्याने पाव किलो सुकट घेतलंय, म्हणजे घेता येते आता. गाव मस्त आहे पण रेवाला माणसं भरपूर कमी आहेत. तर आता आल्या काकल गावात. मावशी तुम्हाला तालुका कुठला लागतं? तालुका कुठला लागतं तुम्हाला? मानगाव ना? मानगाव तालुक्यात पोचलो आपण. तर आता आल्या काकलच्या बौद्धवाडीत. मस्तपैकी बैल घेऊन फिरवावं चालल्यात.
इथं आता काम चालू झालं तर टेंकर फिंकर येते.
तर आता आल्या दहिवली गावात.
टेंकर बिंकर येते.
काय आहे गावात?
लग्न आहे वाटतं ना?
आज उठणं आहे तिथं. उठणं आहे, उठणं.
पाणी पिवासाठी आहे चालत गेलेली. तर आता आल्या आम्ही चरई बुद्रुक, तालुका तला, तला तालुक्यांच्या गावात नाही परत. आणि मस्त चरई बुद्रुक गावचो व्ह्यू सालापासून. दुपारचं 12:15 वाजल्यात.
तिच्या असायचा नाही, तुम्हाला नसेल माहिती.
तुमच्या गावात तुमच्या तेच बोललो.
इथं नाही, तिकडं बोरघरला, आमडोशी बोरघरला.
आंबेशी बरोबर.
आणि एक बुवा यायचं
तुम्ही तुम्ही कशा ह्या वाशीचे काय?
बंदरवाशी.
बंदर.
बंदरवासी.
ही.
एक बुवा यायचं, बुवा दाढीवाला, दाढीवाला बुवा हो वाटतो नाही त्याचं नाव काय, त्यांचं काय माहिती.
दाढीवाले बुवा, पेंद्या बुवा.
पेटी वाजवत पेटी.
पेटी नाही, पेटी वाजवायचं ते दुसरं.
हं? ते सप्त्याला पण इथे यायचे ना बोरघरला.
हो ते अशी दाढी बिडी ते मामांच्या इथं लय लय मामा हसाय बिसायचं ना, तर धाका मामा मी चेष्टा करणार ना.
हां. त्या आपल्या वारिसांची पण सून इथली आहे ना वाशीची.
मजगावला.
शेकटाच्या शेंगा घेऊन कुठं चालल्या?
खरवली.
बरोबर.
खरवलीला.
खरवली.
खरवलीला.
मग तुमच्या तिकडे आहेत का नाही शेंगा?
भेटतात आमच्या इकडे पण.
का देव घेतल्या चार?
नको नको नको, भेटतात.
कारण आमची हिची बहीण तिथे आहे खरवलीला,
खरवलीला.
अच्छा.
तिकडे राहते मुंबईला. तर पोरांना तिकडे शेंगा नाही मिळत, तर म्हटलं ठीक आहे, मग देतो काढून.
मी मुंबईला पाठवता.
मुंबईला.
मुंबईला जातात, मुंबईला जातात
डोंबिवलीला राहा असतात.
अच्छा अच्छा अच्छा.
देवणी आहे.
ह्या घेतल्यात कशा ह्या म्हणतात तसं कंडक्टर विंडक्टर कोण म्हणलं ना द्यायच्या चार त्याला.
हो काय?
ते सगळं परिचय आहे ओळखीचं ना, आम्ही नेहमी जातो येतो इकडं तिकडं
आपली गाववाली माणसंच प्रेमळ.
पास आहे का तुमचा?
म्हणून फिरता
आमच्याकडे पाच सात म्हणून सध्या दिवशी इकडे तिकडे जावं लागतं ना.
रोजची.
मस्त गावात चावल सुकाट टाकलेत निंबरात. कडक ऊन. इकडे आहे बैसले.
कुठे आहे काय?
20 दिला मग 10 मागितलं असतं, 20 दिला ना.
<laughs>
नाही, पण ते 10 रुपये सुट्टे नाही.
तर आता थोडासा काहीतरी चमचमीत खावाचं मन करतंय, तेव्हा घेतलं आहे 10 रुपयाचा खावं. इथे का बस स्टॉपला पण माणसं बसल्यात. आता किती ST येईल? एक ST येईल. एक वाजलो, एक वाजलो म्हणजे हे दिसत नाही आहेत काही जास्ती ना. 12:45. एकची ST चालली. हे डेपो आहेत ना महाड, कंच्या पण डेपोंची गाडी यायला लागल्यात आता. आई पण आली. तर आता तलेगावला आल्या. हे का 1:30 वाजावला आलो आणि इकडं खालो बाजा वाजतंय. तिकडे समोर एक मंडप पण आहे.
विकी आणि स्वास्तिक पण आहे धावत धावत आणि शीतलताई घेऊन आलती पोचल्या. हो हो हो, ये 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 ये. 2:45 वाजले. अरे हो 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 हो.